ऑर्गेन्झा हवी आहे, ते पण फक्त 680 फ्री शिपिंग मध्ये आणि त्यातल्या त्यात डिझायनर ऑर्गेन्झा. आजचा व्हिडिओ पूर्ण तुमच्यासाठी असणार आहे. मस्त असा ऑर्गेन्झा साडी आपण घेऊन आलेलो आहोत. बघू शकता, अतिशय सुंदर, सॉफ्ट आणि लाईट वेट ऑर्गेन्झा आहे आणि डिझाईन जर कसली खतरनाक आहे बघा. कलर सुद्धा इतके सुंदर सुंदर साडीमध्ये आलेले आहेत. हा त्यातला आहे बघा, पदर बघून घ्या. हा जातोय मस्त असा लाइनिंगचा सुंदर पल्लू येणार आहे. ऑल ओव्हर साडीमध्ये सुंदर अशी डिझाईन आहे. कलर कसला खतरनाक आहे बघा ना. मारवाडी पॅटर्न आहे. लुक एकदम खतरनाक येणार आहे साडीचा. ऑल ओव्हर साडीमध्ये जॅक बघू शकता, बॉर्डर पूर्ण साडीमध्ये डिझायनर असणार आहे. मस्त असा नेक्स्ट ब्लाऊज पीस जो जाणार आहे याचा साडीचा प्लेन येणार आहे. हा जातोय साडीचा ब्लाऊज पीस. कलर कसला सुंदर आहे. आवडला असेल कलर तर कमेंट करून नक्की सांगा. आणि यामध्ये अजून सुंदर सुंदर कलर्स आपण बनवलेले आहेत. आणि सगळ्यात मेन म्हणजे मान्सून सेल ऑफर चालू आहे आणि त्या ऑफर सेलमध्ये तुम्हाला हा मस्त असा ओरिजिनल जयपुरी ऑर्गेन्झा फक्त 680 रुपये फ्री शिपिंग मध्ये मिळणार आहे. यामध्ये दोन डिझाईन आपण बनवले आहेत. त्यातलं बघा, ही एक डिझाईन यामध्ये बनवलेली आहे. हे बघा, वाव पीस बघून घ्या, कसली सुंदर डिझाईन आहे. कलर बघायचे. यातला हा जातोय छानसा असा पिंक कलर. त्यानंतर हा जाणार आहे बघा, मस्त असा येलो आणि ग्रीन कॉम्बिनेशन मध्ये जाणार आहे. त्यानंतर हा जातोय मस्त असा बघा, wow, single tone sky blue आहे. कसा दिसतोय बघा, एक नंबर कलर आहे. आणि त्यानंतर हा जातोय छानसा असा पिंक कलर, खूप गोड असा पिंक कलर आहे. डिझाईन दोन्हीही सुंदर आहे. यातले हे चार कलर अवेलेबल आहे आणि हा जो मी ओपन केलेला पॅटर्न आहे त्यामध्ये सुद्धा सुंदर सुंदर कलर आलेले आहेत. त्यातला हा स्काय ब्लूला ऑरेंज कलर. त्यानंतर यामध्ये सुद्धा बघा, सिंगल टोन वाला हा पिंक कलर अवेलेबल आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि तुमची ऍड्रेस प्लेस करायची आहे. जर संभाजीनगरचे असेल किंवा त्याच्या आसपास जवळ असेल तर शॉपला व्हिजिट सुद्धा करू शकता. खूप सुंदर असं कलेक्शन मान्सून सेल ऑफरमध्ये आपल्याकडे आलेलं आहे. त्यानंतर हा बघा, वाव, ब्ल्यूला स्काय ब्ल्यू कलर. जो कलर आवडतोय त्याचा पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला फास्ट व्हॉट्सअप करा. ओके, ऑफर लिमिटेड पिरियडमध्ये आहे. फक्त 680 रुपये फ्री शिपिंग मध्ये मिळणार आहे.